किती रुपयाचे ते? हा, 100चे किती? 12. तर गाववाल्यानो, ही सकाळी सकाळीच उठान इली आहे ह्याच्यातनं, उंबरड्यातनं सुकी मच्छी घेऊन इली आहे आणि हिच्याकडनंच मी मच्छी घेतोय. त्या दिवशी पण दिलेले आहे. दोडी आहेत, शेंगाळे आहेत आणि बांगडे आहेत. तर भांड्यान भांड्यान घेवचा लागता आणि भांडल्यावरती देता पण ती. नमस्कार मित्रांनो, मी उमेश परबाणे, Omi baba vlog मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत असा. तर मित्रांनो, आज असा आमचो भात कापूचो शेवटचो दिवस, म्हणजे आज भात संपवतला. चार कोपरे असत आणि माझ्या खांद्यावरती मशीन असा, मशीन घेऊन इले. नंदा आणि सोनाली पुढे इली आणि कालचा भात कापून ठेवल्यानी, कारण काल भात कापूक नव्हतो आम्ही, मी पण नव्हतो, विवेक पण नव्हतो, कारण आम्ही गेलेलो कोल्हापुरात, जरा एक छोटासा काम होतं त्याच्यासाठी. तर त्यांनी कापून ठेवलेला, आता आपण आता मारतीत ही आणि नंतर आपण कापूया आणि कापून कापून मारूया. आज थोडा उजाडला, सूर्य दिसता, मळबट नाया. मशीन उतरून खांद्यावरची खाली ठेवले आधी. तर मशीन जड भरपूर असा आणि ही दोघं जण हे काढतात आणि आपले चार कोपरे असत, तर ते आजच्या दिवसात पूर्ण करूचे असत. काही करून पाऊस येऊ दे तर आणि काय होऊ दे, आपल्या कापूचच असं. तर हे खाली आहे, एक, दोन, तीन आणि तो चार. तर चार कोपरे असत, चार कोपरे आपल्या मारून फटाफट आजच्या आज संपूचं असं. आणि साईडने कडा वगैरे कापून ठेवले आणि थांबा दाखवते तुमका. तर ह्या कोपऱ्याच्या कडेची सगळा भात कापून ठेवलेनी आणि काल त्यांनी <clears throat> वरचो कोपरो अर्धो होतो तो आणि ह्या कोपऱ्याची कडा तर कापून ठेवलेनी आणि हय झाकून ठेवलेनी. तर मिथिल आणि छकुली दोघं जण थंय असत, काय करतात? अय, कुठे चालला? हा, जा जा. तर परत एकदा दोघं जण ती घरात गेली आणि ह्या ह्यांनी भात जमा करून ठेवलेला. तर हे डबल काम होता जमा करून ठेवल्यावरती. तर आता ह्या दोघांच्याच गळ्यात मारूचा आता. आता ऊन होता, परत मळबट केल्यान. तर परत एकदा मळबट केल्या ना, तर आम्ही आधी ह्या भात मारता, एक कोपऱ्याचा भात आहे, त्याच्यानंतरच ह्या थोडा राहुला की नंतर कापूक जातो. तर सोनालीने सुरुवात केल्या ना आणि नंदान. तर विवेक लवकर इलो आणि नंदा म्हणता डमरे भाऊजींका बोलव. डमरो कणकवलीत गेलो.
मिथिल आणि छकुली पण भात झोडतात. आता लहानच म्हणून झोडतात आणि मोठी झाली का येवचे नाही झोडूक, शेतात पण येवचे नाही. ही माका भातव नाही करतली आणि गवातव नाही करतली दोघा जण. दाखव, भात पडलं का दाखव, इकडे ये घेऊन. तर मिथिलने जोडले ना. हा, या सगळं चिंब आहे. शाबाश शाबाश शाबाश. बाय झाला, चल. तर गावल्यानो मारून झाला आणि एक चार पेंडका भात असा, तोपर्यंत बायन आमचा भाकरी घेऊन येईल. आणि भाकरी काय आज तर पिठला, मिरची, भाकरी आणि विवेक. आणि छकुलीनी हय बसला, नंदा हय बसला. आपणाक मिरच्यो भरपूर घेतल्या, माका दोन, विवेकला एकच आणि पिठला. तर चला आता आम्ही भाकरी खाऊया आणि पटापट ह्या मारून घेऊया, नंतर त्या कोपऱ्यात खालच्या कापूक जाऊया. आणि मळबट केले ना, मगाशी जरा शिवरान गेलो. बाई ये, ये गो, भाकरी तरी खा, मरो काम मरो, काम नाही नाही केलास काम ना तरी चलता आमका. भाकरी खावा तुम्ही, भावाच्या शेतात पिकलेल्या तांदळाची भाकरी. शुभ सकाळ मंडळी. तर काल आमचं भात मारून चार कोपरे मारला आणि एक कोपरं रवलेलो होय. तर मी चार चारच कोपरे म्हणत होते, पण ह्यो कोपरं माझ्या लक्षातच रवत नव्हतो. तर एक कोपरं असा तो आता आम्ही कापणार. एक, दोन, तीन आणि एक चार. तर हे चार पूर्ण केला काल आणि आज आम्ही परत इलाव ह्या एका कोपऱ्यासाठी. आणि ह्या कोपऱ्याचा भात वेगळा होता आणि इकडचा भात रत्नागिरीचा होता आणि ह्या कोपऱ्यातला हाता जरा वेगळा, याचं नाव माका पण माहिती नाही. तर ह्यो कोपरा आता कापूया, मारूया आणि घरात जाऊया, कारण मळबट पण हा आणि मगाशी पण पाऊस लागून गेलो, त्याच्यामुळे जरा लेट येईल. आणि ते आता ह्यो कोपरो कापूया आणि आपण जाऊया मग घराक. मग आपली भात शेतीचं काम संपत. तर चला आता हे कापूया आणि घरात जाऊया. तर गावाल्यानो हे एवढंसं कापला आणि ती मॅर नंदन तिथपर्यंत कापल्यान, हयपर्यंतच कापल्या ना, आणि मी हैसून त्या मेरेपर्यंत कापले. आणि तेवढ्यातच पाऊस इलो आणि थोडासा भात कापलेला होता, आम्ही हय आणून ठेवला. आणि आता जातो घराक. जोपर्यंत ऊन पडत नाही चांगला तोपर्यंत येणार पण नाही मी आता खाली. तर चला नंदाबाई, कोयती असू दे, ते नंतर येऊचा ना आपल्या.
बाकडा हाणण्यावर ना यांची भांडणं चालू असत. आणि ह्यो तो कोपरो कापूचो, सकाळी इलाव, पाऊस पडलो, घरात गेला. तर आता सगळी जणच इली आहेत. आणि आता आपण ह्यो आता हातानच कोयतेनच कापूया, कारण मशीनचा जरा प्रॉब्लेम इलो हा. चालू हा, पण पुढचो एक नट पडलो, त्याच्यामुळे आपले ह्यो आता कापूचो असा कोयतेनच. कापते. अरे, आयचं कोणी कापलेले आहे? काप. झालं?
ए, थांब.
चल, लांब राहा.
अरे, कशी अशीच आहे ना ती. हा. बघ, कशी कापू?
वड पाठीपुढे, पाठीपुढे वडायची. चल बस.
चला बस.
बस, बस झाला.
चल दे बाबू, मी कापते आता.
एका फोन इलो, खेळाक चला म्हणून. हय पाऊस इलो. कर्म. ह्यो शेतकरी मोठो. ह्यो 12 वर्षांनी इलेलो. 12 वर्षांनी शेतात इलो आणि म्हणता पाऊस लागलो असतो तर घरात गेला असते. आणि शेवटी पाऊसच लागलो. हे सगळा गुटाळून ठेवला होय. जेवढा कापलेला तेवढा. विवेकने मारल्यान दोन पेंडका भात. आता काय? आता आमका आता हा? म्हणून पाऊस येता? भाऊजी शेतात इले नाही म्हणून बाहेर पाऊस पडतो. तू भाऊजींका सांगा निल्लो वाटतं, शेताबितात काय यायचं नाही. घरात ना खिडकीत ना पावसाची मजा घ्यावा.
होय.
ह्या तर काय पायगुण कसलो घेऊन इला काय समजतच नाही. ह्याना पावसाची इटमनाच करून टाकला नाही ह्याना. तर वरती धारेक जोरदार पाऊस लागता आणि हय पण आता बारीक बारीक शिवारता. हे एवढंच एक कोपरं होतो, ह्यो एवढं पदरात दिल्या नसतो या पावसान आणि देवान, तर बरा झाला असता. ऋषी, काय रे, तू दांडी मारलंस ना, त्याच्यामुळे माझा भात रावला.
आता काय करणार?
भरपूर दिवस दांडी मारले नाही ना. हा? कांतारा. कांतारा.
आमदार लोक कसा पहिल्यांदा उद्घाटन.
तर गाववाल्यानो, फायनली कोपरो कापून झालो आणि दोन कवळे मारूचे असत. पावसाच्या भीतीन भीतीन कापून कापून मारला. तर मळबट बघा भरपूर आहे आणि बारीक बारीक पावसाव पडता. सोनालीन बायन आणि नंदान जोर लावले, त्याच्यामुळे माका आणि ऋषिक विवेकला आराम गावलो. तर तो कोपरो झालो कापून, शेवटचो कोपरो होतो आणि नंदा मॅडम येतात. तर चला, ह्या एवढासा राहुला आता मारून टाकूया. मारून झाल्यावरती आपण जाऊया खेळाक, खेळाक जाऊया. सोनाली म्हणता गाय आणूक, तर गाय आणून नंतर खेळाक जाईन मी. तर चला, एवढासा राहुला. छान भात मारू गेला शेतात इला आणि त्या पेंडी राग काढता, 12 वर्षाचो राग. मार मार मार, मस्त वाटतं. वा वा. झाले. तर ऋषीची तब्येत बरी नव्हती. 5-6 दिवसानंतर आमच्याकडे इलो होतो. आता बरं. सोनालीचे पाय दुखतात. तर सोनालीक पाय दुखतात तर काय औषध? औषध असा शिवांबू. तर फायनली मारून झालेला असा आणि भात भरतात. वलाच भात हा. आता भात भरूया आणि जेव्हा ऊन लागत तेव्हा टाकूया सुकत. भर भर बाय भर. ऋषी, त्या बाकडा उचल आणि त्याच्यावर ठेव वर. सोनाली, झाला बाय, मोकळा झालाच एकदाचा भात कापून. आता मुंबईत कधी जाऊचा? ह्यांच्या वांडा?
हो.
ह्यांची तिकीट फिक्स हा. ह्यांच्या वांडा नको जाऊ, मी सांगन तेव्हा जा तू. पुढे 4-5 दिवसानंतर, पुढे 4-5 दिवसानंतर सोनाली मुंबईत जातला. आणि मग काय आमका जेवण करूचा आईक आणि माका. आईचं डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे ती काय चुलीकडे जातली ना. त्याच्यामुळे जेवण माकाच करूचा आणि जेवण करून नंतर माका कामाक जाऊचा. तर बाय, कसं वाटतं 12 वर्षानंतर ते सुपात रास भरताना? गप काय, सांग ना. तर गाववाल्यानो, फायनली आमचा भात मारून झाला आणि आता आम्ही चाललो घराक. तर पाऊस आत्ता इलो परत एकदा. भात भरताना पाऊस इलो जोरदार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. तर आता पॅड घेऊन चाललो आम्ही घराक. विवेक ता घेता पॅड, मी ह्या घेतो.
आता पेडांका राम राम.
आता पेडांका राम राम. वर्षानंतर पेडा बाहेर येतली. तर चला, आम्ही पेडा म्हणतो, तुम्ही काय म्हणता तर सांगा. तू काय म्हणतो?
बाकडा.
तुझ्या चार पायाचा म्हणून तू बाकडा म्हणतो, आम्ही पेडा म्हणतो. तर मी पॅड घेतले, बाकी विवेकने बॅग पॅड घेतले ना. सोनालीन ताडपत्री. पोचलो आम्ही घराकडे. विवेकने पॅड घेतले ना, सोनालीन ताडपत्री, नंदान सूप आणि बायन बाटली आणि झाडू घेतले ना. तर आता चाय पिऊया आणि नंतर जाऊया खेळाक. तर चला.